मऊ लुसलुशीत कापसासारखे पांढरे शुभ्र एकवीस मोदक अगदी अचूक प्रमाणामध्ये कसे बनवायचे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक बनवायला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी पाव किलो इंद्रायणी आणि पाव किलो आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ अखंड किंवा तुकडा कोणताही वापरू शकता. तर हे दोन्ही तांदूळ एकत्र करून घेते आणि हा तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. धुताना खूप जास्त चोळायचा नाही आहे, हलकासा हात फिरवून हा आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतल्यानंतर चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी पाच मिनिटे ठेवायचं आहे. यानंतर एखाद्या स्वच्छ कापडावरती हा तांदूळ पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ आपल्याला उन्हामध्ये सुकवायचा नाही आहे, पंख्याखालीच हा तांदूळ तुम्ही दोन ते तीन तासासाठी सुकवून घेऊ शकताय. तांदूळ अगदी छान पातळ पसरला की दोन तीन तासामध्ये पंख्याखाली छान असा सुकला जातो. तांदूळ छान सुकलेला आहे, तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकताय. आणि आता आपल्याला हा तांदूळ गिरणीतून दळून आणायचा आहे. तर हा तांदूळ तांदळावरतीच दळला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आणि अगदी बारीक याचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मोदकासाठी मस्त तांदळाची पिठी तयार झालेली आहे, ही आपण बाजूला ठेवूयात आणि सगळ्यात आधी सारण बनवूयात. यासाठी इथे मी मध्यम आकाराचा एक नारळ किंवा नारळाच्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर नारळ अशा पद्धतीने आपल्याला पातळ असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी नारळाची काळी पाट काढलेली नाहीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही काळी पाट काढून घेऊ शकताय. तर हा नारळ आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. नारळाचा चव आपल्याला जसा अगदी बारीक किंवा जाडसर हवा आहे त्यानुसार बनवून घ्यायचा आहे. तर इथे या ताटामध्येच मी हा चव काढून घेते आणि राहिलेला चवसुद्धा याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे मी अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पटकन नारळाचा चव बनवून तयार होतो. तुम्ही हवं तर खिसणीवरती खिसून नारळ घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता सारण बनवण्यासाठी एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचाभर मी खसखस घालते. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. खसखस हलकीशी फुलली की यानंतर आपण हा बनवलेला नारळाचा चव संपूर्ण यामध्ये घालायचा आहे. आणि आता हा नारळाचा चव आपल्याला अगदी मंद गॅसवरती मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर हा नारळाचा चव परतून घेण्यापूर्वी वाटीने मी मोजून घेतला होता. हलकासा दाब देऊन दोन वाटी हा नारळाचा चव भरलेला आहे. तर यासाठी इथे मी अगदी शिगोशिग भरून एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. या प्रमाणामध्ये अगदी perfect गोड असे मोदक बनून तयार होतात. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडासा गूळ वाढवला तरी चालेल. तर मध्यम गॅसवरती आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. सारण मध्यम ते बारीक गॅसवरतीच आपल्याला बनवायचं आहे. गॅस जर तुम्ही मोठा केला तर सारण खाली लागण्याची शक्यता असते. तर इथे एक ते दीड मिनिटापासून हे सारण मी छान असं मिक्स करून घेत आहे आणि आता यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे.
तर आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर इथे साधारण एक चमचाभर मी वेलची पावडर घालते. तुम्हाला आवडत असेल तर जायफळ यामध्ये तुम्ही खिसून किंवा जायफळाची पावडर घातला तरी चालू शकतं. संपूर्ण साहित्य छान एकजीव झालेलं आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून हे सारण आता मी बाजूला ठेवते आणि आता आपण मोदकासाठी उकड बनवणार आहोत. यासाठी इथे मी दोन वाटी पाणी घेते. दोन वाटी तांदळाच्या पिठीसाठी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि याच वाटीने दोन वाटी मी नारळाचा चव मोजून घेतला होता आणि याच वाटीने एक वाटी गूळ मोजून घेतला होता. संपूर्ण प्रमाण एकाच वाटीने मी घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घालू शकता. एक छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आहे आणि आता याच्यामध्ये मी दोन वाटी तांदळाची पिठी घालते. तर ही एक वाटी जी तांदळाची पिठी आहे ती साधारण शंभर ग्रॅम आहे, म्हणजेच हे संपूर्ण पीठ साधारण दोनशे ग्रॅम आहे. तर ही संपूर्ण पिठी या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने पाण्याचं अगदी अचूक प्रमाण असेल तर उकड अगदी perfect होते आणि त्यापासून बनणारे मोदकसुद्धा अतिशय perfect होतात. तर इथे ही उकड मी छान अशी मिक्स करून घेत आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला हे पीठ झाकून वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस मी बंद केलेला आहे आणि पुन्हा झाकून आपल्याला हे दोन तीन मिनिटं असंच ठेवायचं आहे. तर ही उकड पूर्णपणे थंड न करता हलकीशी गरम किंवा कोमट असतानाच मळायला घ्यायची आहे. हाताला जर चटके बसत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या स्मॅशरने, वाटीने किंवा एखाद्या ग्लासने हे पीठ मळून घेऊ शकताय. दोन ते तीन मिनिटे अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि हात लावण्या इतपत हे मिश्रण थंड झालं की आपण हे हातानेच मळून घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे, त्यामुळे पीठ अजिबात पॅनला लागलेलं नाही आहे. संपूर्ण पीठ मी याच्यामध्येच मळून घेते. तर गरज वाटली तर थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे आणि आता हा गोळा मी ताटामध्ये घेऊन छान असं मळून घेते. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटे ही उकड मी मळून घेते. उकड व्यवस्थित मळली गेली की आपले मोदक अगदी पटपट आणि सुबक असे वळले जातात. त्याचबरोबर हे मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात विरघळणारे असे तयार होतात. तर ही उकड आता आपली मळून तयार झालेली आहे. सारण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी ही जी उकड आहे दोन भागामध्ये केलेली आहे आणि आता याचे गोळे बनवून घेते. तर आपल्याला एकवीस मोदक बनवायचे आहेत. तर यासाठी आपल्याला समान आकाराचे हे एकवीस गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने मी एकवीस भाग बनवलेले आहेत. तर आता याला गोल आकार द्यायचा आहे. तर इथे मध्यम आकाराचे हे माझे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीचे एकवीस गोळे झालेले आहेत. तर यातील एक गोळा मी काढून घेते, राहिलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. तर हा गोळा मी हातावरती थोडासा मळून घेते आणि हा गोळा तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखा हा गोळा झालेला आहे.
तर अशा पद्धतीची जर तुमची उकड तयार झाली तर मोदक अगदी perfect तयार होतात. तर हे मोदक वळताना हाताला थोडंसं तुम्ही तेल लावू शकताय, पाणी लावू शकताय किंवा पिठी लावला तरी चालेल. तर आता या घेतलेल्या गोळ्याची आपल्याला वाटी बनवायची आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा गोल फिरवत याची वाटी बनवून घ्यायची आहे. तर अशी वाटी बनवताना हे पीठ जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर तुम्ही इथे पिठीचा वापर करू शकता किंवा तेलाचा वापर केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने बघा ही मस्त अशी वाटी बनून तयार झालेली आहे. वाटी खूप जाडसर करायची नाही आहे, छान अगदी पातळ अशी ही वाटी बनवायची आहे. गरज पडली तर तुम्ही मध्ये मध्ये पाण्याचा, तेलाचा किंवा पिठाचा वापर करू शकताय. तर आता या वाटीला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जर सारण भरून कळ्या पाडायच्या असेल तर तसं करू शकताय किंवा आधी कळ्या पाडून मग सारण भरला तरी चालेल. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या कळ्या पाडताना अगदी खालपर्यंत व्यवस्थित पाडल्या गेल्या की मोदक अगदी सुबक दिसतो. या कळ्या पाडताना शक्य तेवढ्या जवळजवळ पाडायच्या म्हणजे मोदक दिसायला खूप सुंदर दिसतो. आणि अशा पद्धतीने कळ्या पाडून झाल्यानंतर खालपर्यंत या कळ्या छान एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर इथे मी दोन चमचे सारण यामध्ये घालते आणि ही वाटी भरेल इतकं सारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर हे सारण थोडंसं बोटाने आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि या ज्या आपण कळ्या पाडलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहेत. तर या पाडलेल्या संपूर्ण कळ्या एकाच दिशेला करत आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे. तर मोदक बंद करताना अगदी हलक्या बोटाने आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे, म्हणजे कळ्या व्यवस्थित अशा उठावदार दिसतील. आणि अशा पद्धतीने एकाच दिशेला संपूर्ण कळ्या केल्या की मोदक अगदी एकसारखा आणि सुबक दिसतो. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. मोदकाचं टोक खूप जाडसर किंवा खूप मोठं न करता अगदी हलकंसं आणि नाजूक बनवायचं आहे. यामुळे मोदक तर सुंदर दिसतोच, पण मोदक खाताना तोंडामध्ये पिठाचा भाग जास्त लागणार नाही. तर बोटाच्या साहाय्याने या कळ्या छान अशा उठावदार केल्यानंतर मोदक अधिकच सुंदर दिसत आहे. तर हा मोदक मी बाजूला ठेवते आणि अजून एक मोदक तुम्हाला मी वळून दाखवते. तर इथे आता मी पिठाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा वापर केल्यानंतर वाटी अगदी पटकन आणि सहज वळली जाते. तर या पद्धतीने कळ्या पाडताना सुद्धा हाताला किंवा बोटांना थोडंसं पीठ लावायचं आहे, ज्यामुळे उकड हाताला चिटकणार नाही आणि कळ्या व्यवस्थित आणि पटकन पाडल्या जातील. तर इथे मी या वाटीला छान अशा या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा आपण सारण भरून घेऊया आणि हा मोदक वळून घ्यायचा आहे. मोदकाच्या कळ्या बंद करण्यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने या कळ्या थोड्याशा उठावदार करून घेतला तर मोदक दिसायला अतिशय सुंदर दिसतो. तर पुन्हा एकदा या संपूर्ण कळ्या एकाच दिशेला करत हा मोदक मी बंद करून घेते.
तर इथे मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून कळ्या अगदी छान अशा उठावदार दिसतील आणि याचं टोकसुद्धा अगदी छोटंसं आणि नाजूक बनवायचं आहे. तर इथे अगदी सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर बोटाच्या साहाय्याने याच्या कळ्या उठावदार बनवता येत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या चमचाने सुद्धा या कळ्या अतिशय सुंदर अशा बनवू शकताय आणि अगदी झटपट अशा या कळ्या बनवून तयार होतात आणि खूप सुंदर असा हा मोदक बनून तयार होतो. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा अगदी झटपट हा मोदक बनवू शकताय. तर याच पद्धतीने मी संपूर्ण मोदक बनवून घेतलेले आहेत आणि अगदी सुंदर पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे हे एकवीस मोदक आपले तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. यासाठी चाळणीला मी व्यवस्थित असं तेल लावून घेते. तर इथे तुम्ही केळीचं पान, हळदीचं पान किंवा ओलसर केलेलं कापड वापरला तरी चालेल. आता यामध्ये जेवढे बसतील तेवढे मोदक आपल्याला ठेवायचे आहेत. सगळ्या मोदकांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण वाफवल्यानंतर मोदक फुलून येतो आणि तो मग एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. तर आता इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की ही मोदकाची चाळण यावरती ठेवायची आहे. यावरती एक झाकण लावायचं आहे. तर इथे एक ताट मी अशी पालथी घातलेली आहे आणि आता मोठ्या गॅसवरती फक्त दहा मिनिटे आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि दहा मिनिटानंतर आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांमध्ये अगदी छान हे मोदक वाफवले जातात. तर इथे मोठ्या गॅसवरती दहा मिनिटे हे मोदक मी वाफवून घेतलेले आहेत. मोदक मस्त असे हे तयार झालेले आहेत. तर आता हे मोदक आपल्याला थोडेसे गरम असतानाच काढून घ्यायचे आहेत. तर थोडंसं हाताला पाणी लावून तुम्ही हे मोदक काढून घेतला तरी चालू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी perfect असे हे आपले उकडीचे मोदक बनून तयार झालेले आहेत आणि एकही मोदक खाली लागलेला नाही आहे. तर चाळणीला व्यवस्थित तेल लावल्यामुळे हे मोदक खाली अजिबात चिटकत नाहीत. तर याच पद्धतीने राहिलेले सगळे मोदक मी वाफवून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता perfect असे हे मोदक आपले बनून तयार झालेले आहेत. तर सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि अतिशय सुंदर, सुबक, मऊ लुसलुशीत असे हे मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट आणि अगदी perfect असे हे तांदळाचे उकडीचे मोदक आपण बनवून तयार केलेले आहेत. अगदी योग्य आणि अचूक प्रमाणामध्ये हे एकवीस मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत, पांढरे शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळणारे फारच चविष्ट असे हे मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि मस्त असा हा मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने आणि या प्रमाणामध्ये जर तुम्ही मोदक बनवला तर अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी perfect असे मोदक बनवून तयार कराल. तर हा मोदक तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि हा मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकताय अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखा हा मोदक बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा मोदक जरूर बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.